नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अखेर दिल्ली विधानसभेची निवडणूक तोंडावर आली. आता हे स्पष्ट झालेले आहे की दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत आम आदमी पक्ष, काँग्रेस आणि भाजप आपसात लढणार आहेत. थोडक्यात इंडिया आघाडीमध्ये बिघाडी सुरू झालेली आहे. गेल्या दोन तीन निवडणुकांचा विचार केला तर लोकसभेची निवडणूक सोडल्यास इंडिया आघाडीत परस्परांशी कोणत्याही प्रकारचे सामंजस्य नव्हते. हरियाणा आणि महाराष्ट्रात त्यामुळेच भारतीय जनता पक्षाला मस्तपैकी दणदणीत विजय मिळाला. त्यामुळेच इंडिया आघाडीतील काँग्रेससह सर्वच पक्षांना हात चोळत बघत बसावे लागले. महाराष्ट्रात तर जी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे ती अभूतपूर्व आहे. या राज्यात विरोधी पक्ष कधीही एवढा कमजोर नव्हता. आता दररोज नव्या नव्या वावड्या उठत आहेत. त्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र होणार ही असो किंवा उद्धव ठाकरे भाजप घरोबा करणार ही असो, या दोन्ही वावड्यांमध्ये किती खरे आहे किंवा किती खोटे आहे ते अजून बाहेर यायचे आहे. तरीही कुठे ना कुठे काही ना काहीतरी शिजत आहे एवढे मात्र खरे आहे. सध्याच्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने ज्या पद्धतीने आम आदमी पक्षावर टीका केलेली आहे त्यावरून काँग्रेसलाही आता इंडिया आघाडी कायम ठेवण्यात फारसा रस आहे असे दिसत नाही. ममता बॅनर्जी आधीच आपली वेगळी चूल मांडून बसलेले आहेत. अखिलेश यादव यांची अजूनही तळ्यात मळ्यातच सुरू आहे. अशा पद्धतीने जर निवडणूक लढण्यात आली तर काहीही न करता भारतीय जनता पक्षाचे पारडे आपोआपच विजयाकडे झुकू लागलेले दिसते आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या कठोर शब्दात आपवर टीका केली ती पाहता आम आदमी पक्षाला आता स्वबळावरच दिल्लीची निवडणूक लढवावी लागेल. इंडिया आघाडीतील घटक पक्ष या टीकेमुळे आपला दिल्लीत किती मदत करता येईल, त्यासोबतच या सर्वांची दिल्लीतील मतदानावर काय परिणाम होईल याचाही विचार करणे गरजेचे आहे. आता तिन्ही पक्षांच्या तलवारी निवडणुकीच्या तोंडावर बाहेर निघालेल्या आहेत. अरविंद केजरीवाल यांनी तर आपले मुख्यमंत्रीपद सोडून दिलेले आहे आणि ते प्रचारात उतरलेले आहेत. विजय मिळाला तरच आपण मुख्यमंत्रीपदी बसू असा निर्धार करूनच आम आदमी पक्ष आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. गेल्या निवडणुकीत आम आदमी पक्षाला हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांनी चांगलाच झटका दिला होता. आता हे सर्वांना ठाऊक आहे की आम आदमी पक्षाला मिळणारी मते ही मूलतः काँग्रेसला मिळणारी मते होती, पण आता राहुल गांधी यांच्या झंझावातामुळे आणि प्रियंका गांधी यांच्या घणाघातामुळे काँग्रेस दिल्लीमध्ये पुन्हा आपली जुनी शक्ती परत मिळवू पाहत आहे.
दिल्लीच्या मतदारांचा अजून तरी केजरीवाल यांच्या आपकडून भ्रमनिरास झालेला नाही. आम आदमी पक्षाने दिल्लीत मोफत वीज, मोफत पाणी आणि शिक्षणाचे बाजारीकरण थांबवल्याने जनतेला आम आदमी पक्षाबद्दल अजूनही आशा वाटते. यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे जर या निवडणुकीत काँग्रेस उठून उभी राहिली तर त्याचा फटका आम आदमी पक्षाला बसू शकतो. ही गोष्ट आम आदमी पक्षाला ठाऊक नाही असे अजिबात नाही. त्यांनीही तशीच जय्यत तयारी केलेली असेल आणि काहीतरी रणनीती आखलेली असेल. दिल्लीतील या त्रिकुटाच्या लढाईत काय होते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. त्यामुळेच आता पुढील महिन्यात होणाऱ्या निवडणुकीत चांगलीच रंगत येईल यात शंका नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.